नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, के एस Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या महाराष्ट्रातील सर्वच भरतींकरिता अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. का तर मित्रांनो, तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे? महाराष्ट्रात कोणत्या गीताला राज्यगीताचा दर्जा देण्यात आला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन गर्जा महाराष्ट्र माझा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, ॲनी एनॉक्स यांना दोन हजार बावीसच्या कोणत्या क्षेत्रात नोबेल पुरस्कार मिळाला आहे? ॲनी एनॉक्स यांना दोन हजार बावीसच्या कोणत्या क्षेत्रात नोबेल पुरस्कार मिळाला आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन साहित्य हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, दोन हजार बावीसचा अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळालेला आहे? दोन हजार बावीसचा अर्थशास्त्र क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक बेनियस बर्नानके हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, दोन हजार बावीसचा वैद्यकीय क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळालेला आहे? दोन हजार बावीसचा वैद्यकीय क्षेत्रातील नोबेल पुरस्कार कोणास मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक स्वांते पाबो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? नोबेल पुरस्कार हा कोणत्या देशाकडून दिला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार स्वीडन या देशाकडून नोबेल पुरस्कार हा दिला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, आधुनिक अर्थशास्त्राचे जनक कोणास संबोधले जाते? आधुनिक अर्थशास्त्राचे जनक कोणास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार ॲडम स्मिथ हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, खालीलपैकी कोणती नदी ही बंगालच्या उपसागरास जाऊन मिळत नाही? खालीलपैकी कोणती नदी ही बंगालच्या उपसागरास जाऊन मिळत नाही? तर ऑप्शन क्रमांक दोन नर्मदा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, नदी व उगम यातील चुकीची जोडी ओळखा. नदी व उगम यातील चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक गोदावरी त्र्यंबकेश्वर, ऑप्शन क्रमांक दोन भीमा भीमाशंकर, ऑप्शन क्रमांक तीन कृष्णा महाबळेश्वर, तर ऑप्शन क्रमांक चार तापी अमरकंटक. तर ऑप्शन क्रमांक चार ही तापी अमरकंटक ही चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक नववा, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला समुद्रकिनारा लाभला नाही? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याला समुद्रकिनारा लाभला नाही? तर ऑप्शन क्रमांक एक नंदुरबार या जिल्ह्याला समुद्रकिनारा लाभलेला नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, जिल्हा व पालकमंत्री यातील चुकीची जोडी ओळखा. जिल्हा व पालकमंत्री यातील चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक मुंबई शहर दीपक केसरकर, ऑप्शन क्रमांक दोन पुणे शहर चंद्रकांत पाटील, ऑप्शन क्रमांक तीन अमरावती विजयकुमार गावित, तर ऑप्शन क्रमांक चार गडचिरोली देवेंद्र फडणवीस. तर ऑप्शन क्रमांक तीन अमरावती विजयकुमार गावित ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्राचे लोकायुक्त व्ही एन कानडे, ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्राचे महाधिवक्ता आशुतोष कुंभकोणी, ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्राचे मुख्य सचिव के के तातेड, तर ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्राचे गृहसचिव आनंद लिमये. तर ऑप्शन क्रमांक तीन महाराष्ट्राचे मुख्य सचिव हे के के तातेड ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक बारावा, भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वेळा आशिया चषक जिंकला आहे? भारतीय महिला क्रिकेट संघाने किती वेळा आशिया चषक जिंकला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन सात वेळा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्यास संबोधले जाते? स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्यास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन सरदार वल्लभभाई पटेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? स्टॅच्यू ऑफ युनिटीची उंची किती मीटर आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन एकशे ब्याऐंशी मीटर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, लोहपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? लोहपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक चार सरदार वल्लभभाई पटेल यांना लोहपुरुष म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, राष्ट्रीय एकता दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय एकता दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार एकतीस ऑक्टोबर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, भारतातील संस्थानाचे विलगीकरण कोणी केले? भारतातील संस्थानांचे विलगीकरण कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक चार सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतीय संस्थानाचे विलगीकरण केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, भारताचे बिस्मार्क असे कोणास म्हणतात? भारताचे बिस्मार्क असे कोणास म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक दोन सरदार वल्लभभाई पटेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, पाचवे खेलो इंडिया युथ गेम्स कुठे होणार आहे? पाचवे खेलो इंडिया युथ गेम्स कुठे होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, भारताचे क्रीडामंत्री कोण आहेत? भारताचे क्रीडामंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार अनुराग ठाकूर हे भारताचे क्रीडामंत्री आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, ब्रिक्स या संघटनेत खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? ब्रिक्स या संघटनेत खालीलपैकी कोणता देश सदस्य नाही? तर ऑप्शन क्रमांक चार ब्रिक्स या संघटनेमध्ये बांगलादेश हा सदस्य नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, मॅन ऑफ the piece हे खालीलपैकी कोणाचे टोपणनाव आहे? मॅन ऑफ the peace हे खालीलपैकी कोणाचे टोपणनाव आहे? तर ऑप्शन क्रमांक चार लाल बहादूर शास्त्री हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, मुंबईचा सिंह कोणास ओळखले जाते? मुंबईचा सिंह म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? देशबंधू म्हणून खालीलपैकी कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन चित्तरंजन दास यांना देशबंधू म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, प्रियदर्शनी हे खालीलपैकी कोणाचे टोपणनाव आहे? प्रियदर्शनी हे खालीलपैकी कोणाचे टोपणनाव आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इंदिरा गांधी यांचे प्रियदर्शनी हे टोपणनाव होते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कोणत्या टोपणनावाने ओळखले जाते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना कोणत्या टोपणनावाने ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन देशरत्न या टोपणनावाने ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, महाराष्ट्र केसरी म्हणून कोणास ओळखले जाते? महाराष्ट्र केसरी म्हणून कोणास ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पंजाबराव देशमुख यांना महाराष्ट्र केसरी म्हणून ओळखले जाते हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक गान कोकिळा लता मंगेशकर, ऑप्शन क्रमांक दोन भारत कोकिळा सरोजिनी नायडू, ऑप्शन क्रमांक तीन लोहपुरुष दादाभाई नौरोजी, तर ऑप्शन क्रमांक चार सरहद गांधी खान अब्दुल गफार खान. तर ऑप्शन क्रमांक तीन लोहपुरुष दादाभाई नौरोजी ही आपली चुकीची जोडी होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, राष्ट्रीय स्टार्टअप दिवस केव्हा साजरा केला जातो? राष्ट्रीय स्टार्टअप दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन सोळा जानेवारी या दिवशी राष्ट्रीय स्टार्टअप दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, वीर बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? वीर बाल दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस डिसेंबर या दिवशी वीर बाल दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? पराक्रम दिन केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक एक पराक्रम दिन हा तेवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, भालाफेक दिवस केव्हा साजरा केला जातो? भालाफेक दिवस केव्हा साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन सात ऑगस्ट या दिवशी भालाफेक हा दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? पृथ्वीचा सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन शुक्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? सूर्याला सर्वात जवळचा ग्रह कोणता? तर ऑप्शन क्रमांक चार बुध हा करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पस्तीसवा, जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पालकमंत्री असतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध सचिव कोण असतात? जिल्हा नियोजन व विकास महामंडळाचे पदसिद्ध सचिव कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक एक जिल्हाधिकारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? ग्रामपंचायतीचा सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन ग्रामसेवक असतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? ग्रामसभेचे अध्यक्षस्थान कोण भूषवितो? तर ऑप्शन क्रमांक चार सरपंच हा भूषवितो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? पंचायत समितीचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक एक गट विकास अधिकारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? महानगरपालिकेचा प्रशासकीय प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक दोन आयुक्त हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकेचाळीसवा, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर ऑप्शन क्रमांक तीन गटविकास अधिकारी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? पंचायत राज हे कोणाचे स्वप्न होते? तर ऑप्शन क्रमांक तीन महात्मा गांधी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, भारतीय राजघटनेतील कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? भारतीय राजघटनेतील कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार ग्रामपंचायतीची स्थापना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? महाराष्ट्रातील पहिली महानगरपालिका कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, भारताचे एकोणपन्नासवे सरन्यायाधीश कोण आहेत? भारताचे एकोणपन्नासवे सरन्यायाधीश कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन यू यू ललित हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, छत्तीसव्या राष्ट्रीय खेळ यामध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकले? छत्तीसव्या राष्ट्रीय खेळ यामध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकशे चाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, बत्तीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा कोठे पार पडल्या? बत्तीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा कुठे पार पडल्या? तर ऑप्शन क्रमांक दोन जपान या देशामध्ये बत्तीसव्या ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, भारताचे स्टीलमॅन डॅश डॅश यांचे नुकतेच निधन झाले आहे. भारताचे स्टीलमॅन डॅश डॅश यांचे नुकतेच निधन झाले आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन जमशेद जे इराणी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, शिक्षकांनी मुलांना शिकवावे प्रयोग ओळखा. शिक्षकांनी मुलांना शिकवावे प्रयोग ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक भावे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, डोंगर या शब्दाचे रूप ओळखा. डोंगर या शब्दाचे रूप ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन देशी हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक पहिला, खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. खालीलपैकी अयोग्य जोडी ओळखा. तर ऑप्शन क्रमांक एक पोलीस महासंचालक रजनीश शेठ, ऑप्शन क्रमांक दोन मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर, ऑप्शन क्रमांक तीन भारताचे गृहमंत्री राजनाथ सिंह, ऑप्शन क्रमांक चार दुसरे सी डी एस प्रमुख अनिल चव्हाण. तर ऑप्शन क्रमांक तीन भारताचे गृहमंत्री हे राजनाथ सिंह ही आपली अयोग्य जोडी होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, सतराव्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? सतराव्या प्रवासी भारतीय दिवस अधिवेशनाचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन डॉक्टर मोहम्मद इरफान अली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, डॉक्टर मोहम्मद इरफान अली हे कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत? डॉक्टर मोहम्मद इरफान अली हे कोणत्या देशाचे अध्यक्ष आहेत? ऑप्शन क्रमांक दोन गयाना या देशाचे अध्यक्ष आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, सतरावा प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा केला जाणार आहे? सतरावा प्रवासी भारतीय दिवस कोठे साजरा केला जाणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन इंदोर या ठिकाणी सतरावा प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जाणार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, प्रवासी भारतीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? प्रवासी भारतीय दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन नऊ जानेवारी या दिवशी प्रवासी भारतीय दिवस साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, स्वतंत्र भारताचे पहिले मतदार कोण होते? स्वतंत्र भारताचे पहिले मतदार कोण होते? तर ऑप्शन क्रमांक एक मास्टर श्याम सरनेगी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, अग्निपथ योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? अग्निपथ योजना खालीलपैकी कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक सैन्य दल, ऑप्शन क्रमांक दोन भारतीय हवाई दल, ऑप्शन क्रमांक तीन भारतीय नौदल, तर ऑप्शन क्रमांक चार वरीलपैकी सर्व हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, नारी को नमन ही योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? नारी को नमन ही योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन हिमाचल प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? मुख्यमंत्री मातृशक्ती योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार गुजरात या राज्यामध्ये मुख्यमंत्री मातृशक्ती ही योजना सुरू ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, कोणत्या राज्य सरकारने कौशल्य मातृत्व योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने कौशल्य मातृत्व योजना सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, जिव्हाळा ही योजना खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? जिव्हाळा ही योजना खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र या राज्याशी जिव्हाळा ही योजना संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, पी एम श्री योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? पी एम श्री योजना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार शिक्षण या संबंधी पी एम श्री योजना आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, कोणत्या राज्य सरकारने लाडली लक्ष्मी योजना टू पॉईंट झिरो लॉन्च केले आहे? कोणत्या राज्य सरकारने लाडली लक्ष्मी योजना दोन पॉईंट शून्य लॉन्च केले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मध्य प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, भारताचे शहात्तरवे ग्रँडमास्टर म्हणून कोणाची निवड झाली आहे? भारताचे शहात्तरवे ग्रँडमास्टर म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन प्रणव आनंद यांची निवड झालेली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अखिल भारतीय फुटबॉल महासंघाने नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन कल्याण चौबे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, वर्तमानमध्ये नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? वर्तमानमध्ये नीती आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन नरेंद्र मोदी हे वर्तमानमध्ये सध्याचे नीती आयोगाचे अध्यक्ष आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, वर्तमानमध्ये नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? वर्तमानमध्ये नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन सुमन बेरी हे वर्तमानमध्ये नीती आयोगाचे उपाध्यक्ष आहेत. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, वर्तमानमध्ये नीती आयोगाची सीईओ कोण आहेत? वर्तमानमध्ये नीती आयोगाची सीईओ कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन परमेश्वर अय्यर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती आहेत? भारतीय लोकसभेचे एकूण सदस्य किती? तर ऑप्शन क्रमांक एक पाचशे पंचेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, डॅश डॅश हे बी सी सी आयच्या अध्यक्षपदी सौरभ गांगुलीची जागा घेणार आहेत. डॅश डॅश हे बी सी सी आयच्या अध्यक्षपदी सौरभ गांगुलीची जागा घेणार आहेत. तर ऑप्शन क्रमांक एक नायक राजर बिन्नी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, नवीन संसद भवनामध्ये एकूण आसन क्षमता किती नियोजित केली आहे? नवीन संसद भवनामध्ये एकूण आसन क्षमता किती नियोजित केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बाराशे बहात्तर आसन क्षमता नियोजित केली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, थॉमस कप स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? थॉमस कप स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन बॅडमिंटन या खेळाशी संबंधित आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, खालीलपैकी कोणत्या देशाने थॉमस कप दोन हजार बावीस स्पर्धा जिंकली? खालीलपैकी कोणत्या देशाने थॉमस कप दोन हजार बावीस स्पर्धा जिंकली? तर ऑप्शन क्रमांक दोन भारत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी प्रथमच चंद्राच्या मातीत वनस्पती उगवल्या आहेत? कोणत्या देशाच्या शास्त्रज्ञांनी प्रथमच चंद्राच्या मातीत वनस्पती उगवल्या आहेत? तर ऑप्शन क्रमांक एक एक यू एस ए हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, डॅश यांना दोन हजार एकवीस मध्ये कर्करोग उपचारासाठी मध्ये दिलेल्या योगदानासाठी आसाम वैभव सन्मान दिला गेला आहे. डॅश यांना दोन हजार एकवीसमध्ये कर्करोग उपचारासाठी मध्ये दिलेल्या योगदानासाठी आसाम वैभव सन्मान दिला गेला आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन रतन टाटा यांना दिला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महिला आशिया चषक दोन हजार बावीसच्या फायनलमध्ये भारताने कोणत्या देशाचा पराभव केला? महिला आशिया चषक दोन हजार बावीसच्या फायनलमध्ये भारताने कोणत्या देशाचा पराभव केला? तर ऑप्शन क्रमांक दोन श्रीलंका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार बावीस या चित्रपटास मिळाला. सर्वोत्कृष्ट चित्रपट पुरस्कार दादासाहेब फाळके आंतरराष्ट्रीय पुरस्कार दोन हजार बावीस या चित्रपटास मिळाला. तर ऑप्शन क्रमांक तीन शेरशाह हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री हे चंद्रकांत पाटील आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? पाणी पंचायत ही संकल्पना कोणी विकसित केली? तर ऑप्शन क्रमांक दोन विलासराव साळुंके यांनी पाणी पंचायत ही संकल्पना विकसित केली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? भारताने आशियाचे किती टक्के क्षेत्र व्यापले आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तेरा पॉईंट छप्पन टक्के व्यापलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, कोणत्या राज्य सरकारने आमची मुलगी आमचा मान योजना सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने आमची मुलगी आमचा मान योजना चालू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार छत्तीसगड हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, I C C T twenty क्रमवारीमध्ये खालीलपैकी कोणता फलंदाज प्रथम स्थानी पोहोचला आहे? I C C T twenty क्रमवारीमध्ये खालीलपैकी कोणता फलंदाज प्रथम स्थानी पोहोचला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार मोहम्मद रिझवान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, दोन हजार तेवीसमध्ये ब्रिक्सची परिषद कोणत्या देशात होणार आहे? दोन हजार तेवीसमध्ये ब्रिक्सची परिषद कोणत्या देशात होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दक्षिण आफ्रिका हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, शांघाय सहकार्य संघटना मुख्यालय कोणत्या देशात आहे? शांघाय सहकार्य संघटना मुख्यालय कोणत्या देशात आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन चीन या देशामध्ये शांघाय सहकार्य संघटनाचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक कोणी मिळवून दिले? राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धा दोन हजार बावीसमध्ये भारताला पहिले सुवर्णपदक कोणी मिळवून दिले? तर ऑप्शन क्रमांक तीन मीराबाई चानू यांनी सुवर्णपदक मिळवून दिले. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारतीय सैन्याचे डॅश राज्याच्या पोलिसांसोबत सुरक्षा कवच टू हा सराव केला. भारतीय सैन्याने डॅश राज्यांच्या पोलिसांसोबत सुरक्षा कवच टू हा सराव केला. तर ऑप्शन क्रमांक एक महाराष्ट्र हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, प्रसमर्थ मोहीम ही खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाशी निगडित आहे? प्रसमर्थ मोहीम ही खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाशी निगडित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालयाशी संबंधित आहे किंवा निगडित आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, देशातील तिसरी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन शहरांदरम्यान धावली? देशातील तिसरी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या दोन शहरा दरम्यान धावली? तर ऑप्शन क्रमांक एक गांधीनगर मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग निर्मूलनाचे उद्दिष्ट ठेवले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दोन हजार पंचवीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, भारताचे नवे ॲटर्नी जनरल म्हणजेच महान्यायवादी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? भारताचे नवे ॲटर्नी जनरल महान्यायवादी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आर व्यंकटरमण यांची नियुक्ती करण्यात आली आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, कोणत्या राज्य सरकारने गर्भवती महिलांसाठी आचल सेवा मोहीम सुरू केली आहे? कोणत्या राज्य सरकारने गर्भवती महिलांसाठी आचल ही सेवा मोहीम सुरू केली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन राजस्थान हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, International Day for Universal Access to Information या परिषदेचे यजमानपद कोणत्या शहरात आहे? International Day for Universal Access to Information या परिषदेचे यजमानपद कोणत्या शहरात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन ताशकंद या देशात यजमानपद ताशकंद या शहरात आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात येणार आहे? तर ऑप्शन क्रमांक एक शैलेंद्र सिंग, ऑप्शन क्रमांक दोन आनंद मिलिंद, ऑप्शन क्रमांक तीन कुमार सानू, ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व.
तर ऑप्शन क्रमांक चार यापैकी सर्व यांना सगळ्यालाच लता दीनानाथ मंगेशकर या पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, सौदी अरेबियाचे देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? सौदी अरेबिया देशाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक मोहम्मद बिन बिन सलमान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणारे डॅश हे भारतातील पहिले शहर आहे. वाहतुकीसाठी रोपवे सुरू करणारे डॅश हे भारतातील पहिले शहर आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन वाराणसी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, भारतातील पहिली सुवर्ण डिजिटल साक्षर पंचायत कोणती ठरली आहे? भारतातील पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत कोणती ठरली आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पुल्लमपारा ही भारतातील पहिली संपूर्ण डिजिटल साक्षर पंचायत ठरले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, दोन हजार बावीसची दिलीप ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? दोन हजार बावीसची दिलीप ट्रॉफी कोणत्या संघाने जिंकली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पश्चिम विभाग या संघाने जिंकलेले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, राफेल उडवणाऱ्या पहिले भारतीय महिला वैमानिक खालीलपैकी कोण आहेत? राफेल उडवणाऱ्या पहिले भारतीय महिला वैमानिक खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन शिवांगी सिंग हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतून कोणत्या खेळांना वगळण्यात आले आहे? दोन हजार सव्वीसमध्ये होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेतून कोणत्या खेळांना वगळण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कुस्ती, तिरंदाजी या दोन खेळांना वगळण्यात आले आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, दोन हजार तेवीसचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डॅश डॅश जिल्ह्यात होणार आहे. दोन हजार तेवीसचे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन डॅश डॅश या जिल्ह्यात होणार आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन वर्धा या जिल्ह्यामध्ये होणार आहे. हे आपले करेक्ट आन्सर होईल.